मेहकर येथे आंबेडकरी चळवळ व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाकवी वामनदादा कर्डक जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये शेकडो कलाकार आणि धम्मबांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सोपानराव देबाजे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भाई कैलास सुखधाने, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डी एस वाघ साहेब. कार्यक्रमाचे आयोजक तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई, तर प्रमुख उपस्थितीत विजय मोरे साहेब, एस बी गवई, विजय खिल्लारे साहेब, हिम्मतराव सरकटे साहेब, दादासाहेब गवई, सुरेश मानवतकर, प्रकाश अंभोरे, बबन वानखेडे साहेब, मोहन अंभोरे, भास्कर गवई, रवींद्र वाघ, गजानन सरकटे, प्रकाश सुखधाने तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मेहकर येथे भव्य दिव्य अशा वामनदादा कर्डक जयंती कार्यक्रमात समाजसेवेचे व्रत घेऊन कार्य करणारे धम्मबांधव जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालताना एकत्र येऊन मान सन्मान करतात, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये विविध पदावर राहून समाजसेवा करताना समाज बांधवांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी एकजुटीने शासन दरबारी लढतात, प्रसंगी कायदा हातात घेतात, गुन्हे दाखल होतात, तरीही घरदार विसरून समाज जोडण्याचे कार्य करतात, धम्मकार्य वाढवण्यासाठी प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करतात, अन्याय अत्याचार दूर करतात. अशा महत्त्वपूर्ण आदर्श विनयशील बांधवांना महामानवाच्या नावाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर कलावंतांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर सर्व कलावंतांनी आपल्या बहारदार गीतगायनातून मेहकर शहर परिसर दणदणीत केला. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेने विशेष सहकार्य राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय कुणाल भाऊ माने, महाराष्ट्र युवक प्रदेश कार्याध्यक्ष माननीय राधेश्याम खरात, वाशिम जिल्हा अध्यक्ष माननीय संदीप भाऊ राऊत, विदर्भ विभाग महासचिव माननीय राजकुमार उचित, महिला आघाडी राष्ट्रीय युवती अध्यक्ष आसामा आत्राम, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सौ लक्ष्मीताई कस्तुरे, राष्ट्रीय सचिव सौ कांचन मोरे, राष्ट्रीय सहसचिव सौ प्रतिभाताई गवई, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष जाकेराबी शेख तसेच मेहकर येथील आंबेडकरी चळवळ व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व महाराष्ट्र राज्यातील कलावंत व धम्मबांधव व मान्यवर उपस्थित होते.
घेऊन भीमाचं गाणं वामन दादान, कवी गायकाला इथे मिळते सन्मान, कवी गायकाला इथे मिळते सन्मान.
वामना, अशी कशी तुझी रे अशी कशी तुझी वामना, अशी कशी तुझी रे. वामन दादाने बाबासाहेबांचे घाल निस्तेदास कलाकारांना कुठल्याही प्रकारचा आधार मिळत असता. म्हणून म्हणायचंय, लिहून भीमाचं गाणं त्या वामन दादानं, लिहून भीमाचं गाणं त्या वामन दादानं, कवी गायकांना इथे मिळते सन्मान, कवी गायकांना इथे मिळते सन्मान. वामना, अशी कशी तुझी रे.
आज परिवर्तन बघा, परिवर्तन. सगळ्यांकडे जेव्हा आम्ही पाहतो ना, सगळ्यांकडे जेव्हा आम्ही पाहतो, आमच्या आई बहिणी, आमचे बंधू हे टिपटाप दिसती. वामनदादा म्हणतात, अंग झाकाया आणत होते मुर्द्यावरचे कपडे, अंग झाकाया आणत होते मुर्द्यावरचे कपडे, तरीही ठाई ठाई आमचे अंग होते उघडे. आज हे टिपटाप दिसत.
KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर प्रतिनिधी विजय माने, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE या न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.